हा बोल. भावा, युएस वाल्या मामांकडून टिप मिळाली आहे. इन्व्हेस्टमेंट केली तर दहा दिवसात पैसे डबल. पाठव पाठव, आत्ताच कर. तू तुम्ही फ्युचर मधून परत आलात? यावेळी मी काय केलंय? लोभ. हो, जर पैसे डबल होत असतील तर गाडीचा ईएमआय निघून जाईल ना ब्रो. नको असलेल्या ऍडवाइसमुळे कधी आपलं भलं झालंय का? विसरलास? कॉलेजमध्ये मित्रांची ऍडवाइस घेतली होती आणि आपलं पहिलं प्रेम आपल्याला सोडून पळालं. मामांची आणि काकांची ऍडवाइस घेऊन घेऊन चार वेळा आपण आपलं करिअर स्विच केलं. ऑफिसमध्ये कलिग्सची ऍडवाइस घेऊन पूर्ण वर्षाची जिमची मेंबरशिप घेतली. हा, ते ते तर मी बिझी होतो. नेक्स्ट मंडे पासून नक्की. बघ माझ्याकडे, तुला वाटतंय की तुझा नेक्स्ट मंडे कधी आलाय? पण यावेळी मला गट फिलिंग आहे की याच्या ऍडवाइसने पैसे नक्कीच डबल होणार. <laughs> याची ऍडवाइस. तुझा हा ऍडवायझर आता तुला फोन करेल आणि तुझ्याकडून पंधरा हजार रुपये मागेल. उचल. जर अशा प्रकारच्या ऍडवाइसवर भरोसा कराल तर इन्व्हेस्टमेंटवाल्या रोडवर मिळेल रेड सिग्नल. तर डोकं लावा, रिसर्च करा आणि फक्त SEBI रजिस्टर्ड एक्सपर्टची ऍडवाइस घ्या. तर नेहमी काय मिळेल? Green signal. Thanks bro. तुमचाही येणारा भविष्यकाळ तुम्हाला हेच सांगेल की जाणकारच असरदार. चल. अ, अ.